नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात भारतीय नौसेना दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळा येथे दरवर्षीप्रमाणे नेव्ही दिनाचे औचित्य साधून भव्य हेल्थ कॅम्पचे आयोजन करण्यात आले. भारतीय नौसेनातर्फे INHS कस्तुरी व INS Shivaji तर्फे भव्य हेल्थ कॅम्प व डेंटल हेल्थ कॅम्प अंतर्गत आंतरभारती बालग्राम भुशीगाव येथे आयोजित करण्यात आला. हेल्थ कॅम्प कार्यक्रमाचे उद्घाटन नवा प्रेसिडेंट मिसेस शैली चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख सर्जन कॅप्टन महेश सिंग हाडा व मिसेस चित्रा हाडा तसेच वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग अधिकारी व कस्तुरी स्टाफ यांचीही कार्यक्रमामध्ये उपस्थिती होती. हेल्थ कॅम्पमध्ये डॉक्टर शुभांगी भोर व प्राचार्य डॉक्टर संदेश कदम यांचीही बालग्रामतर्फे उपस्थिती होती. हेल्थ कॅम्पमध्ये शालेय विद्यार्थी 250 व स्टाफ 50 यांनी लाभ घेतला. मेडिकल मार्गदर्शन व उपचार, सर्जिकल मार्गदर्शन व उपचार, दंतचिकित्सा व उपचार, स्त्रीरोग चिकित्सा, बेसिक लॅबोरेटरी टेस्ट, ECG व इतर वैद्यकीय तपासणी व मार्गदर्शन तसेच औषधोपचार करण्यात आले. तसेच दंतचिकित्सा मार्गदर्शन तसेच मुलींसाठी मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला.
सो नेवी डे के उपलक्ष्य में हम लोग एक ये हेल्थ कैंप कर रहे हैं बालग्राम स्कूल में. यहाँ पे 200 से ज़्यादा बच्चे हैं जिनको इस कैंप से हेल्प मिलेगा. इस कैंप में बेसिकली हम लोग उनका height, weight, vision, colour blindness, blood test, general examination, skin issues, ENT issues, ये सबको केटर करेंगे.
नमस्कार, मी डॉक्टर संदेश कदम, प्रिन्सिपल, आंतरभारती बालग्राम स्कूल. आज आमच्याकडे INS Shivaji कस्तुरी लोणावळा ह्यांनी एक हेल्थ कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. हेल्थ कॅम्प ऑर्गनाईज करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नेव्ही वीक सेलिब्रेशन. 4 डिसेंबरला नौसेना दिवस नेव्ही डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. त्या अनुषंगानेच आमच्याकडे त्यांनी आज एक हेल्थ कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. ह्याचे लाभार्थी आहेत 208 विद्यार्थी. या 208 विद्यार्थ्यांसाठी सगळ्या प्रकारच्या ब्लड टेस्ट, त्यामध्ये CBC, पुढे हिमोग्लोबिन, त्याच्या व्यतिरिक्त I site, vision, डेंटल, इयर या आणि कलर ब्लाइंडनेस ही जी युनिक टेस्ट जी आहे ती कंडक्ट करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक मुलाला हे हेल्थ कार्ड दिलेलं आहे. त्याच्याशिवाय ज्या ज्या मुलांमध्ये काही दोष आढळून आले, काही गोष्टी ज्या नॉर्मल नाही आहेत, त्याच्यासाठी त्यांनी मेडिकल फॅसिलिटीसुद्धा प्रोव्हाइड केलेल्या आहे, मेडिसिन्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत, I drop, year drop दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त जवळजवळ 45 केअर गिविंग स्टाफ जो आहे त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी पूर्ण बॉडी हेल्थ चेकअप त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे, ज्यामध्ये lipid profile, blood test, sugar, पुढे ECG, I test सगळ्या गोष्टी तपासलेल्या आहेत. सो मी INS शिवाजीचं आंतरभारती बालग्राम स्कूल आणि आंतरभारती बालग्रामकडनं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद देतो.
भारतीय नौसेना 4 दिसंबर को नौसेना दिवस मनाती है. इस दौरान कई कार्यक्रम आयोजित किए जाते हैं. इसी संदर्भ में INHS कस्तूरी ने एक हेल्थ, डेंटल स्क्रीनिंग कैंप आयोजित किया है. ये कैंप हमने अंतर्भारती बालग्राम भुशी डैम में आयोजित किया है. इस दौरान हमारे डॉक्टर्स, पैरामेडिक्स और नर्सिंग स्टाफ ने 208 बच्चों और 45 स्कूल के कर्मचारियों का हेल्थ चेकअप किया.
नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी भोर, आंतरभारती बालग्राम प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणून काम पाहते. नेव्ही वीकच्या निमित्ताने आज आमच्या इथे बालग्राममध्ये INS शिवाजीतर्फे कस्तुरी विभागामार्फत सर्व मुलांचं या ठिकाणी आरोग्य तपासणी करण्यात आलं. त्याचबरोबर सर्व स्टाफ जो या कर्मचारी या ठिकाणी काम करत आहे त्यांचंही संपूर्ण हेल्थ चेकअप या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलं होतं. INS navy day निमित्ताने आमच्या सर्व मुलांचं आणि स्टाफचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हेल्थ चेकअप केल्याबद्दल मी INS शिवाजीचे धन्यवाद मानते. Thank you so much.
Me Sandeep Khandebharad, Kasturi hospital. 4 December navy day आपण दरवर्षी साजरा करत असतो. ह्या उपरांत नौदल वीक याच्यामध्ये आपण एक मेडिकल कॅम्प बालग्राममध्ये ऑर्गनाईज केलेला आहे. यामध्ये 208 विद्यार्थी व स्टाफ असे 48 जणांना आपण लाभ दिलेला आहे. ह्या आरोग्य शिबिराचं आयोजन हा नेव्ही वीक म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. ह्या आरोग्य शिबिरामध्ये आपण मेडिकल, सर्जिकल, डेंटल आणि इतरही आपण सुविधा दिलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना औषधोपचार गरज असेल त्यासुद्धा आपण त्यांना पुरवण्यात आलेले आहेत. आणि मी शतशः सर्वांचं धन्य देतो ह्या बालग्रामचं आणि INS शिवाजीचं. हा नौसेना दिवस आपण साजरा करत आहोत आणि माझं एक जाहीर आव्हान आहे की सर्व देशवासियांनी सुद्धा हा नौसेना वीक आणि नौसेना दिवस साजरा करण्यात यावा अशी विनंती.
Officer in-charge station health organisation lieutenant colonel Saroj Singh व इतर नर्सिंग अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन लेफ्टनंट संदीप कुमार, नियमन अधिकारी, master chief medical Dhananjay Kumar, chief medical Virshan Singh, petty officer medical Gautam Raut, health superintendent Sandeep Khandebharad यांनी केले. मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.